तर welcome to my channel. तर आम्ही तिघींनी आम्ही अचानक ठरवलेलं की पंढरपूरला जाऊया, कारण की गुरुपौर्णिमा पण होती. तर असं विचार केला की आपण जाऊयात पंढरपूरला. आणि खूप गर्दी होती ॲक्च्युली, पण वातावरण खूप छान होतं, पावसाचं वातावरण होतं. आणि पौर्णिमेला I think काहीतरी कार्यक्रम असेल पंढरपूरमध्ये. सो इथं हा कार्यक्रम चालू होता. सगळ्यांनी वासुदेवाचे वगैरे किंवा वारकरी मंडळी सगळे होते. आणि आम्ही मस्त गेलो, मस्त दर्शन घेतलं.
चुकीच्या टायमिंगला आलोय आम्ही, पाऊस चालू झालाय.
तर मी हा पहिलाच व्हिडिओ आहे जो कॉलेजमधून केला आहे आणि मी असं ठरवलं होतं की ठीक आहे, आपण करूयात व्हिडिओ, एवढं काय त्याला. तर या, आणि जर तुम्हाला असे कॉलेजमधले छोटे छोटे व्हिडिओ बघायचे असेल तर नक्की सांगा.
पुढं पुढं पळते.
चंद्रभागा असते इकडं.
आम्हाला माहिती आहे.
मग इकडं कशाला चाललोय आपण?
तूच म्हणली इकडं चल.
नाही म्हणले, म्हणजे मला नाही माहित कुठून कसं निघायचंय.
पाठीमागे बाळा ती. चल.
इकडून तिकडं कशाला जायचंय? आधीच पाऊस येतोय.
तर प्राचीला ते कुर्ती वगैरे पण बघायचे होते. तर छान होत्या कुर्त्या, म्हणजे अशा 100 रुपयाला होते, काही काही ठिकाणी 100 रुपयाला दोन होत्या. आणि ही होती ती यात्रा, जिथे म्हणजे सगळ्या गोष्टी होत्या ज्या आपण यात्रेमध्ये पर्टिक्युलरली असतात. ब्रेक डान्स वगैरे, शॉप्स, सगळ्या गोष्टी. तर आम्ही सगळीकडे फिरलो. असं वाटतं की हे जे एन्जॉय करतो आहे आम्ही आत्ता कॉलेज लाईफमध्ये, सो ते नंतर नाही भेटणार. सो जेवढं फ्रेंड्ससोबत फिरता येईल तेवढं फिरा.
बसू दे, चल. विचारते का बसायला?
तर आम्ही अगोदरच कॉलेजमधून डिसाईड करून गेलो होतो की आम्ही आकाशी पाळण्यात बसणार आहे. तर त्यासाठी गेलो होतो आणि विद्या पहिल्यांदाच बसणार होती. सो तिची रिॲक्शन जरा वेगळीच तुम्ही बघा. तर तिला खूप भीती वाटत होती. ॲक्च्युली आम्हाला पण वाटत होती, पण इतकी नाही.
धकधक हो रेला. चल चल ग, चल. अगं साक्षी, तुम्ही मला धरा नाही तर पडतो. बाई साहब. काय फील करते?
खूप छान फील करते.
नाही वाटत ग, आहे की आपण.
त्यातलं विद्या, एक जरी चाक निसटलं की आपण खाली.
काही पण किती बडबडते.
विद्याचं रिॲक्शन.
तर आम्ही गेलो तर पाळण्यात बसायला, पण तिथं दोनच अलाउड होते एका ह्याच्यामध्ये. तर ह्या काकू होत्या, सो त्या भेटल्या. सो त्या बोलल्या की आपण बसू, आपण दोघी बसूयात. तर आम्ही दोघी बसलो आणि मी I think 2-3 वर्षातून बसलेले पहिल्यांदा लॉकडाऊननंतर, कारण की लॉकडाऊनमध्ये तर यात्रा नव्हती आमच्या सांगोलची, पण आत्ता होती, त्यामध्ये पण मी आजारी होते, त्यामुळे मी नाही बसू शकले. सो हे मी 2-3 वर्षानंतर बसले आणि सांगोलमध्ये असेल तेव्हा मी, मम्मी वगैरे बसायचो. सो छान वाटलं आणि हे पंढरपूर असं काही दिसतं वरून. मी थोडेसे शॉर्ट घेतलेत. आता एवढं गेलो आहे म्हटल्यावर तर काहीतरी बघायला पाहिजे. सो आम्ही तिथं बघत होतो की काही पसंत पडतं आहे का ज्वेलरी वगैरे, पण नाही पडली एवढी पसंत. पण प्राचीला घ्यायचीच होते कुर्ती, कारण की तिला हवे होते, तर तिनं घेतले. आणि एका शॉपमध्ये असा मस्त आरसा लावला होता, तर आम्ही असं विचार केला की आपण फोटो क्लिक करूया. आणि तिथं फिरत असताना एक दिदी भेटली, दिदी म्हणू शकते मी त्यांना. सो त्या भेटल्या आणि त्या बोलल्या की मी तुझे व्हिडिओ बघते वगैरे. सो असं कोणी पहिल्यांदाच मला भेटलं होतं. सो मला खूप छान वाटलं आणि thank you so much, तुम्ही इतकं प्रेम दाखवताय माझ्यावर. आणि हे नवीनच तयार केलं होतं, तर खूप सुंदर दिसत होतं, सो मी रेकॉर्ड केलं. आणि आम्ही कॉलेजमधून ठरवून आलो होतो की जाताना आपण खाऊनच जाऊयात, तर आम्ही इथं खायला आलो होतो.
असं कर.
आणि मस्त आम्ही मी आणि प्राचीने चायनीज घेतलं होतं आणि विद्याने नेहमीप्रमाणे तिला पावभाजी आवडते, सो तिनं पावभाजी घेतली होती. आणि असा होता आमचा काही दिवस, खूप छान वाटलं ॲक्च्युली. म्हणजे फ्रेंडसोबत फिरायला खरंच खूप छान वाटतं, तो एन्जॉय वेगळाच असतो. आणि हा पहिल्यांदाच मी व्हिडिओ कॉलेजमध्ये केला होता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का मला नक्की सांगा आणि ह्याच्यानंतरचा व्हिडिओ मी एकादशीचा टाकते. So thank you so much for watching.